राज्यातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये सरकार प्रति हेक्टरी 5,000 रुपये इतकी मदत देईल, अशी घोषणा पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी आज विधानसभेत केली. यावर्षी लांब धाब्याच्या कापसाची सरकारी खरेदी 7,521 या केंद्र सरकारच्या नवीन दराने केली जाईल, अशी घोषणाही त्यांनी केली. ई पीक नोंदणी नसल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे हे लक्षात घेऊन ग्रामसेवक आणि तलाठी आदींची समिती नेमून नोंदणी वाढवण्यात येईल, असंही मंत्री म्हणाले. पुण्यातल्या कात्रज इथल्या चौकामध्ये उभारण्यात येणाऱ्या उड्डाणपुलाच्या भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करण्यात येऊन जानेवारी 2025 पर्यंत ते काम पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. पाणी टंचाई असणाऱ्या शहरांमध्ये इमारत विकासकाला पर्यायी पाण्याची व्यवस्था करावी लागेल आणि खरेदीच्या करारपत्रामध्ये लिहूनही द्यावं लागेल, अशी सूचना नगर विकासामार्फत दिली जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. पारंपरिक पद्धतीनं मच्छीमारी करणाऱ्या मच्छीमारांना संरक्षण देण्यासाठी पर्सिन आणि LED मासेमारी करणाऱ्यांवरती आर्थिक दंडासोबत गुन्हा दाखल करण्याचेही प्रयत्न केले जातील, अशी माहिती मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी पुरवठा नीट होत नाही आणि नागरिकांना याचा रोज त्रास होतोय, त्यामुळे मुंबई महापालिकेच्या पाणी पुरवठा अभियंत्याने संबंधित मंत्र्यांच्या मार्फत सभागृहाला या अधिवेशनाच्या काळामध्येच अवगत करावे, अशी सूचना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहात केली.